आज सकाळची सुरुवात हेरिटेज वॉकनी झाली. ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सरांनी रंकभैरवाचे मंदिर आणि तेथील आसपासच्या मंदिरांची खूप सुंदर माहिती दिली. कोल्हापुरात असूनसुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. येथील रंकभैरवाची मूर्ती इतकी सुंदर आहे, खूप देखणी मूर्ती आहे. हे मंदिर बिनखांबी गणेश मंदिरजवळ महालक्ष्मी मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. ही आहे रंकभैरवाची मूर्ती. यानंतर बिनखांबी गणेश मंदिरमध्ये दर्शन घेतलं आणि श्रीकृष्ण सरस्वती महाराजांचं दर्शन घेतलं. आज सांगलीहून आपल्या सबस्क्रायबर आल्या होत्या, मंजिरी जोशी मॅम, त्यांनी हे स्वीट दिलं. आज मंदाकडे जेवणाचा प्रोग्राम होता आणि तिने मस्त अशी पंढरपुरी बाजार आमटी बनवली होती. खूप भारी झाली होती. तुम्ही कधी ही आमटी खाल्ली आहे का? खाल्ली नसेल तर नक्की एकदा टेस्ट करा. ही अशी खायची असते. यानंतर खूप सारे फोटोज काढले मैत्रिणींबरोबर आणि मंदाच्या भाचे कंपनीबरोबर.